लोकसभा निवडणुका आणि आरपारची लढाई, साम दाम दंड भेद सगळ्यांचा वापर योग्यरित्या ह्या निवडणुकांमध्ये झाला. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं वारं कोणाकडे फिरते ह्याकडे अवघ्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे. चार जूनला निकाल येईच, पण यावेळेसची लोकसभा डायरेक्ट थोडीशी वेगळी होती. महाराष्ट्राच्या राजकारणात दोन पक्ष फुटलेले, दोन पक्ष जे एक सत्तेत बसलाय तर एक विरोधात बसलाय, राष्ट्रवादी congress पार्टी आणि शिवसेना. मात्र यंदाच्या निवडणुका अगदी घासून झाल्या, अगदी कट टू कट अशा झाल्या. कोणाचा विजय सोपा इथून दिसत नाहीये. भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष, पण ह्यावेळेस त्याला सुद्धा मोदी लाटेवर सवार होता आलेलं नाहीये. त्यामुळे यंदाची निवडणुकीमधला एक्झिट पोल म्हणजे कोणाला कोणती जागा मिळेल आपण तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवात करूयात मुंबईपासून. मुंबईत किंग कोण? मुंबईच्या सहा लोकसभा जागा इथं थेट लढत होती ठाकरे विरुद्ध शिंदे अशी तीन जागांवर. पण इथला निकाल एकूणच असा लागतोय की दोन ते तीन जागा ठाकरे गट जिंकू शकतो. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी सुद्धा चार जागा इथून जिंकवताना यश जे ते मिळू शकतं. तीन जागा म्हणजे इथल्या आणि एक जागा जी ती पालघरची सुद्धा असू शकते किंवा धुळ्याची असू शकते. हा टप्पा जो होता तो धुळे पा पालघर भिवंडी असा होता आणि तिथं सुद्धा कट्टुकटचा सामना आहे. दिंडोरी आणि भिवंडी हा जो मतदारसंघ आहे तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे जातो. त्याचबरोबर विचार केला तर आपण कल्याणचा तो तर शिंदेकडे जाताना दिसतोय. नंदुरबार, जळगाव, रावेर, बुलढाणा, अकोला आणि अमरावती यामध्ये काय, अमरावतीतून राणांचा विजय सोप्पा. अकोल्यात आणि रावेर जळगावमध्ये थेटपणे जिंकताना दिसते भारतीय जनता पार्टी, थेटपणे दिसताना. मात्र नंदुरबारमध्ये काँग्रेसचा विजय ह्या ठिकाणी होताना दिसतोय. आता येऊयात विदर्भाकडे. नागपूर, रामटेक, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया इथं सगळ्यात मोठं पारडं जड भारतीय जनता पार्टीचं दिसतंय. चंद्रपूरमध्ये कट्टुकटचा सामना आहे, फिफ्टी फिफ्टी वातावरण आहे आणि त्याचबरोबर लातूरची जागा भाजपकडे सरकताना दिसते. पण जर मराठवाड्याचा विचार केला आपण, एकूणच मराठवाड्याचा, तर ठाकरेंची सहानुभूती सगळ्यात मोठा दावा तो इथं चाललेली आहे. यवतमाळ, वाशिमची सीट, हिंगोली, धाराशिव, परभणी ठाकरेंचा विजय इथून दिसतोय. काठावेर का होईना पण इथं जो तो सामना जो आहे तो ठाकरेंकडे जाताना दिसतोय. काँग्रेसकडे नांदेडची सीट झुकताना दिसते. नांदेडमध्ये चिखलीकरांचा पराभव होईल असं चित्र एकूणच दिसतंय. छत्रपती संभाजीनगर शिवसेनेकडे हा सामना जाईल, पण इथं कट्टुकटचा सामना दिसतोय. जालन्यामध्ये दानवेंचा विजय सोप्पा दिसून येतोय. त्याचबरोबर जर आपण आता वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे, पश्चिम महाराष्ट्रात थेटपणे कट्टुकटचा सामना दिसून आला.
सोलापूर, कोल्हापूर, म्हाडा, मावळ, पुणे इथून चित्र काय? पुण्यातून भाजप लीड घेतोय. मावळमध्ये सुद्धा घासून निवडणूक झाली, पण श्रीरंग बारणे यांचं पारडं एकूणच जड दिसतंय. म्हाड्यामध्ये मोहिते पाटील निंबाळकर कट टू कटचा सामना. कोल्हापूरमध्ये पारडं इकडे तिकडे झुकतंय, पण शाहू महाराज जिंकतील अशी स्थिती बनलेली आहे. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदेचा विजय सोप्पा दिसतोय. त्याचबरोबर हातकणंगले, सांगली, सातारा आणि महत्त्वाचं म्हणजे बारामती आणि शिरूर. शिरूर बारामती यंदा तुतारी नाद करणारे बघा. सातारा, साताऱ्यात सुद्धा तेच आहे. सांगलीमध्ये मात्र इथं दोन तिरंगी सामना झाल्यामुळे भाजपचा विजय होतोय का विशाल पाटील जिंकतात हे बघावं लागेल. हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथून मात्र ठाकरेंना लीड जाताना दिसते. आणि शेवटची जागा, दोन जागा, त्या म्हणजे बीड आणि शिर्डी. इथून मात्र आता वेगवेगळा कॉम्बिनेशन आहे. निवडणूक कट्टुकटची झाली आहे. बीडमध्ये कोण बाजी मारणार? कारण पंकजा मुंडे जर जिंकल्या तर लोकसभेवर जातील, मात्र हारल्या तर sharad pawar हुकुमी हिक्का बनून समोर येतील. तुम्हाला काय वाटतंय? अंदाज जो दिलाय तो बरोबर आहे? काय वाटतंय, महाविकास आघाडी किती जागा जिंकेल? पस्तीस पर्यंत जाईल, तीस जाईल, वीस जाईल, किती वाटतंय? आणि महायुतीचा फोर्टी फायचा प्लस जाण्याचं स्वप्न मात्र भंगलंय. इथूनच हे चित्र स्पष्ट होतंय. त्यामुळे काय वाटतंय, यावेळेस मोदी सरकार येईल? पण यावेळेस महाराष्ट्रामध्ये मोदी सरकारचा धुडधुटाक होईल का भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सत्तेवर काबीज होताना दिसेल? महाराष्ट्रात पुन्हा पंचवीस जागा जिंकताना दिसेल? सांगायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.